मित्रांनो नमस्कार. प्रश्न तुमचे उत्तर मकरंद सरांचे या प्रोग्राममध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. यामध्ये आपण सिलेक्टेड प्रश्न नक्कीच घेतोय, कारण काय आलं आहे, जवळपास एकेका दिवसासाठी 45-45 प्रश्न आलेत आणि आपल्याला 10 ते 15 मिनिटाशिवाय जास्त एपिसोड पुढे नेता येत नाही. खूप खूप धन्यवाद. पहिला प्रश्न विलास बने. नमस्कार सर, मी आपले व्हिडिओ नेहमी बघत असतो, खूप छान मार्गदर्शन करता आपण. माझा मोठा भाऊ विरारमध्ये राहतो, एका चांगल्या खाजगी कंपनीत होता, परंतु ज्यावेळी त्यांनी लोन केले 4 वर्ष कुठले कामधंदा मिळत नाही, नोकरीसुद्धा गेली. पती पत्नी मुलांचे हप्ता शिक्षण घेत होते. घेतलेल्या रूम दक्षिण दिशा, दरवाजा मुख्य दरवाजा ईशान्य कोपऱ्यात बाथरूम, अच्छा ईशान्य कोपऱ्यात बाथरूम, वायव्य दिशेला बेडरूम. ओके, म्हणजे ओव्हरऑल पाहिलं तर एंट्रन्स हा दक्षिण दिशेचा असल्यामुळे या सगळ्या घटना घडलेल्या आहेत. तर आपण ऑफिसच्या नंबरला एकदा कॉल करा, कन्सल्टन्सी आपण प्लॅनवरनं करूयात. पण मी तुम्हाला सजेस्ट करतो त्यांना तुम्ही हे डोअर प्रोटेक्शन छानपैकी हे घराच्या जो एंट्रन्स आहे त्याच्या आत बाहेर लावता येऊ शकतं. ह्याची पोझिशन कोणती आहे प्लॅनवरती आम्ही मार्किंग करून देऊ, ह्याला तुम्ही हँग करा. आणि मनी फायनान्शियलच्या दृष्टीने पाहिलं तर हे पायराईट ब्रेसलेटसुद्धा अतिशय छान इफेक्ट देतं. आजच कन्सल्टिंगला माझ्याकडे क्लायंट आले होते, ते म्हणले सर तुम्ही हे पायराईट ब्रेसलेट दिलं आणि नोकरीचा आम्हाला छान फायदा झाला. कारण नुसतं पायराईट नाही धारण करायचं, मॅनिफेस्टेशन करायचं, काही गोष्टी त्याच्या बोलायच्यात, काही गोष्टी त्याच्यावर प्रोसेस आहे, ही सगळी लेखी तुम्हाला फक्त वास्तू तथास्तूमधनं मिळते. कारण यंत्र जगात कुठंही मिळतील, ब्रेसलेट कुठंही मिळतील, पण त्याचा ॲक्च्युली वापर परफेक्ट कसा करायचा ह्याची सगळी माहिती मी तुम्हाला सोबत देणार आहे. पुढे गिरीश आपटे, नमस्कार सर, तुमच्या चॅनलवर वेळोवेळी अनमोल मार्गदर्शन मिळते, तसेच तुम्ही सुचवलेले उपाय म्हणजे यशाकडे जाणारे मार्गच आहेत. शतशः धन्यवाद. आपला नम्र गिरीश आपटे. गिरीशजी नमस्कार, तुमच्या कमेंट्स मी वाचत असतो, लाईक पण केलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. तुमची परमेश्वरावर आणि माझ्या मार्गदर्शनावर श्रद्धा आहे. आपलं नक्कीच लवकरात लवकर छान होऊन जाईल. शुभम भवतु. गौरी पोद्दार सर नमस्कार. किचन ओट्यावर आम्ही जेवण बनवण्यासाठी पाण्याचा हंडा ठेवतो, तर तो ठेवावा का आणि गॅस शेगडीपासून किती फूट अंतरावर? 2.5 ते 3 फुटाचं अंतर पाहिजे. अग्नी आणि पाणी एकत्र आलं की त्यांचं युद्ध होतं, त्याचे परिणाम आपल्यावरती होतात. म्हणून प्रयत्न करा की आपण काय करायचं आहे, आपल्या घराचा जो घरामध्ये जे गॅस ओटा आहे ते 2.5 ते 3 फुटाचं अंतर नक्की ठेवा. आणि नसेल तर त्याला काय करायचं हे आपल्या ऑफिसमध्ये उपाय आहेत ते आपण नक्की करू शकतो. सोनाक्षी सर आरोग्यासाठी आणि मन स्थिर राहण्यासाठी उपाय सांगावे. माझा केकचा बिझनेस कसा वाढेल यावरती उपाय सांगा. तुमच्या केकचा बिझनेससाठी हे पायराईटची पूजा करायची असते, ही पायराईटची स्पेशल पूजा करायची असते. याचा व्हिडिओ मी देऊ शकत नाही, कारण हा माझा स्वतःचा स्पेशल फॉर्म्युला आहे. हे पायराईट स्टोन तुम्ही माझ्याकडनं घेतलात ऑफिसमधनं की तुम्हाला याची पूजा कशी करायची आणि काही अशा गोष्टी याच्यावरती प्रोसेस करायच्यात की मनी अट्रॅक्शनचं काम करतं. हा पायराईट स्टोन मनी अट्रॅक्शनसाठी काम करतो. तुम्ही ऑफिसच्या नंबरला हे बोलून घ्या. आणि केकचा जो व्यवसाय आहे त्याच्यामध्ये मार्केटिंग, ॲडव्हर्टाइजमेंट आणि तुमची क्वालिटी ही खूप महत्त्वाची आहे, कारण घरोघरी सगळेजण हा व्यवसाय करतात. अजून जरी काही करता आलं तर करू शकता. आणि हे छानपैकी हे जे ब्रेसलेट आहे ते वापरा, Red jasper bracelet. Money financial आणि स्वतःला स्ट्रॉंग करणे आणि स्वतःची एनर्जी मेंटेन ठेवणे यासाठी हा मस्तपैकी ब्रेसलेट आहे, याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे आरोग्याच्या दृष्टीने सोनाक्षी, नाही सोनाक्षी यांचा प्रश्न झाला. सुवर्णा चोथे, चोधे का चोथे, सर घर बांधताना आर्थिक अडचण येते त्यासाठी उपाय सांगा. वास्तूच्या नियमानुसार घर जर बांधणार नसाल, प्लॅन वास्तूनुसार नसेल किंवा नुसता प्लॅन वास्तूनुसार केला आणि जमिनीमध्ये काही दोष तसेच राहिले, आजूबाजूच्या वातावरणात दोष राहिले तर तुमचं घर बांधायला अडचणी नक्की येतात. आणि मी असंही पाहिलेलं आहे की वास्तूनुसार प्लॅन करूनसुद्धा आपल्याला अडचणी घर बांधताना येतात. याचं कारण असं आहे की तुम्ही सध्या ज्या घरात राहताय त्या घरामध्ये जे दोष आहेत ते तुमच्यावरती इफेक्ट करतात. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या राहत्या घराची कन्सल्टन्सी करून घ्या नवीन घर बांधायच्या आधी. आणि उपायाच्या दृष्टीने छोटंसं मी तुम्हाला ही गोष्ट सांगतो की हे जे लक्ष्मी पिरॅमिड यंत्र आहे ना, पायराईटचं स्पेशल आहे, आम्ही स्पेशल डिझाईन करून घेतलं आहे बघा, हे श्रीयंत्र आहे, तर याची पूजा देखील करता येऊ शकते घराच्या दृष्टीने. आणि हे 7 चक्रा ब्रेसलेट आहे, याचा वापर करा, हे अतिशय लाभदायी आहे. शीला सरनाईक, सर पहिला मजला नवीन केला तर वास्तुशांत करावी लागते का? नसेल तर कोणता होम करतात, कोणत्या महिन्यात? हे बघा, तुम्ही पहिला एकावर एक जरी मजला तुम्ही नवीन घेतला तरी तुम्ही जुन्या वास्तूला डिस्टर्ब करता, त्यामुळे संपूर्ण घराची पुन्हा वास्तुशांत करणं गरजेचं आहे. कारण सगळीकडे रंग सेम करता, तोडफोड करता, धक्का त्या वास्तूला लागतो. तर वास्तू पुनर्निक्षेप न करता आपल्याला वास्तूची जी आपण प्रतिमा आहे त्याचं पूजन करून आपण वास्तुशांत करू शकतो. म्हणून त्या गुरुजींना सांगायचं की वास्तुपूजनपूर्वक गृहयज्ञ हवा आहे, वास्तुपूजनपूर्वक गृहयज्ञ करा असं सांगायचं. म्हणजे जिथं ठेवलेली वास्तू आहे तिथेच ठेवायची आणि पूर्ण वास्तुशांतीची विधी पूर्ण करून घ्यायची, म्हणजे ते संपूर्णता त्याचं वास्तूचं सुंदर ऊर्जा वलय घरामध्ये कायम राहतं. पुढे सुनीता टेकाळे, नमस्कार सर, मुलीच्या करिअरविषयी प्रश्न आहे, 10वीनंतर काय करावे? आपल्याकडं स्पेशल कुंडली करिअरचं मार्गदर्शन आहे, ॲक्युरेट त्याचं प्रोफेशन तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही कोणतं राईट प्रोफेशन घ्यायचं आहे कुंडलीनुसार. ऑफिसच्या नंबरला कॉल करा. ऑनलाईन कन्सल्टन्सी किंवा प्रत्यक्ष मार्गदर्शन दोन्ही पर्याय आहेत, ते तुम्ही यूज करू शकता.
सोमवार आणि गुरुवार मार्गदर्शनाचे वार असतात. इंदुमती जमदाडे, नमस्कार सर, माझ्या मुलीचा मुलगा हा खूप हट्टी आहे, तो त्रास देतो, हुशार आहे पण ऐकत नाही, यावरती उपाय सांगा. आपल्या ऑफिसमध्ये ना जे मुलांच्या प्रोटेक्शनसाठी एक ब्लॅक टर्मोलिन नावाचं पेंडंट मिळतं, ते गळ्यात घाला. लहान बाळाला पण घालू शकता. थोडंसं वरती बांधायचं म्हणजे ते तोंडात धरतं. मुलांना चाळा असतो की जनरली आपण गळ्यात काही पेट्या बांधतो, कुठे बदाम घालतो, ते पोर तोंडात घालतात. तर काळजी काही करायची नाही, फक्त थोडंसं वर बांधायचं. ब्लॅक टर्मोलिन पेंडंट ऑफिसमधनं ऑर्डर करा. पुढे श्रेया पाटील, नमस्कार सर, माझे मिस्टर 27/5/25ला वारले आहेत. त्या दिवशी अमावस्या होती, सकाळी संपली होती. त्याची मरणांची वेळ टिंबटिंब होती. वेळ कशी आहे सांगाल का? तर ॲक्च्युली वेळ कशी आहे काय आहे यापेक्षा तिथी चुकीची होती, त्यामुळे ती बहुतेक 11व्याला किंवा 12व्याला शांत करावी लागते. त्यामुळे तुमचे जे लोकल गुरुजी आहेत त्या लोकल गुरुजींकडनं नक्कीच करा. अमावस्येला जन्म आणि मरण यालाही शांती नक्कीच लागते आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. राहुल वाघ, नाही सॉरी, चित्रा बंदोरे, सर माझी द्राक्षाची छान बाग आहे, जेवढा खर्च केला आहे तेवढे उत्पन्न निघते, तर काही उपाय सांगा. तुमच्या घराच्या आग्नेय दक्षिण नैऋत्येला दोष आहे आणि ती जी जमीन आहे ती थोडीशी पश्चिमेकडे उतरती आहे. तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका, मी सांगतो तो ही गोष्ट. द्राक्षाची बाग जी आहे ओव्हरऑल कंपाऊंड वॉल पाहिजे पश्चिम किंवा दक्षिणेला. आणि दुसरी गोष्ट, राहत्या घराचं जी आपली उत्तर दिशा आहे तिथे टॉयलेट किंवा कोणता तरी एक दोष असू शकतो. आपण एकदा कन्सल्टन्सी करून घेऊ. वास्तू तथास्तू परफेक्ट कन्सल्टन्सी घ्या, टोटल ॲनालाइज करून त्याला आपल्याला उपाययोजना काय करायच्या ह्या ठरवता येतील. पुढचा प्रश्न, आणि हां, तुम्हाला याच्या दृष्टीने एक सांगायचं होतं की तुमची द्राक्षाची बाग आहे, ग्रीन हे जे तुम्हाला ब्रेसलेट आहे ग्रीन ॲव्हेंच्युरन, हे मनी फायनान्शियलसाठी एकदम बेस्ट आहे. मस्त ग्रीन कलरचं आहे, नॅचरल स्टोन आहे. बघा आता मलाही हाताला तो गार लागतोय. ऑफिसमधनं मागवा, हा अतिशय छान आणि बेस्ट ऑफ बेस्ट आहे मनी फायनान्शियलच्या दृष्टीने. राहुल वाघ पुणे, नमस्कार सर, मी अकॅडमी चालू करत आहे, त्यासाठी आपण आपले न्यूमरोलॉजी गाईडलाईन मिळेल का व काय करावे लागेल? नेम लोगो ही हवा आहे. राहुलजी, आपल्याकडे न्यूमरोलॉजी ॲक्युरेट कन्सल्टन्सी दिली जाते. ऑफिसच्या नंबरला कॉल करा आणि सोमवार किंवा गुरुवारची अपॉइंटमेंट असते, तुम्हाला माझ्यासमोर बसावं लागतं. बिझनेस न्यूमरोलॉजी ही वेगळी अपॉइंटमेंट आहे आणि पर्सनल न्यूमरोलॉजी ही अपॉइंटमेंट वेगळी आहे, कारण पर्सनल न्यूमरोलॉजीमध्ये तुमचं नाव करेक्ट केलं जातं, बरोबर आहे. तुम्ही जर माझं बघता की MAKRAND Makarand Sardeshmukh केव्हा केले, 2008लाच केलेलं आहे, ठीक आहे. तेव्हापासून प्रगती ही तुम्ही बघता आणि मी स्वतः पण अनुभवतो आहे. नावातले स्पेलिंग बदल केल्याने आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा अडथळे अडचणी कमी होतात, खूप भरपूर प्रगती होण्यासाठी मदत व्हायला सुरुवात होते. कारण काम आपल्याला केलंच पाहिजे, रोज पळलंच पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. हे सगळं प्रयत्नांना जोड म्हणून आहे. बघा मी तुम्हाला सांगतो, पूर्ण या गोष्टीवर अवलंबून राहायचं नाही, प्रयत्नांना जोड म्हणून करायचं, सगळं एकत्रच आहे.
कारण लक्षात घ्या, गाडीच्या रेडिएटरमध्ये पाणी पाहिजे, गाडीच्या टाकीमध्ये पेट्रोल डिझेल पाहिजे, गाडीमध्ये हवा पाहिजे, तर ती गाडी आणि ड्रायव्हर पण चांगला पाहिजे आणि गाडी पण व्यवस्थित पाहिजे, गाडीतले सगळे एकमेक पार्ट परत पाहिजे, मग ती गाडी व्यवस्थित रोडवर चालणार आहे. का नुसतंच आपलं गाडीचा कलर हा दिला म्हणून गाडी रोज पळणार? अरे हवाच नाही तर पळणार कुठून? तसं आपल्या आयुष्याचं आहे, सगळं एकमेकांशी कनेक्टेड आहे. एकटी वास्तू काही करत नाही काम, एकटी न्युमरॉलॉजी काही काम करत नाही, एकटं रत्न काम करत नाही. एकत्रित सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन आपल्याकडे मिळतं. घ्या, आयुष्यात काही कमी पडणार नाही. योगिता, हां, राहुल वाघ, न्युमरॉलॉजी विषय झाला. हां, तुम्ही ऑफिशियल नंबरला कॉल करा न्युमरॉलॉजी कन्सल्टन्सीसाठी. योगिता परी, ठाणे. नमस्कार सर, आमच्या घराच्या मेन दरवाजाच्या सेफ्टी दरवाजाच्या मध्ये कोणीतरी पौर्णिमेला लिंबू मिरची बाहुली ठेवत आहे, त्यामुळे चिंता वाटते सर. हे का करत असेल, आम्ही काय उपाय करावेत? याच्या बाबतीत आपण काहीच सांगू शकत नाही, पण तुम्हाला एक ॲडव्हान्स उपाय सांगू का बंद करायला? दरवाजावरती CCTV लावा, कारण त्या माणसाला आपण रोखू शकत नाही, तो का करतोय माहीत नाही. सर्वात सोपा उपाय, 500 ते 1000 रुपयामध्ये वायफायचा CCTV येतो, दरवाजावर लावा आणि कोण टाकतंय बघा, सापडला की धू धू धुवा, नाही तर पोलीस स्टेशनमध्ये न्या. सोपा उपाय. त्यामुळे याला आपण काही करू शकत नाही. जास्तीत जास्त काय की दरवाजावरती तुम्ही वास्तू तथास्तु ऑफिसमधनं ब्लॅक जे मागच्या वेळेला दाखवलं होतं या टाईपचं, हे तुम्ही दरवाजावरती बाहेर लावू शकता निगेटिव्हिटीपासून, की हे आत लावायचं आहे, दरवाजाच्या बाहेरचं वेगळं आहे, ऑफिसमधनं मागवू शकता. आणि सेल्फ प्रोटेक्शनसाठी हे स्पेशल लेडीज आणि जेंट्ससाठी हे मस्तपैकी आम्ही आणलेलं आहे. हे गळ्यात घालण्यासाठी क्रिस्टलचा छानपैकी हे पेंडंट आहे, हे तुम्ही मागवू शकता सेल्फ प्रोटेक्शनच्या दृष्टीने. बरं, मी आता प्रत्येक प्रोग्राममध्ये एक लक्षात ठेवा, आठवणीने एक उपाय नक्की देणार आहे. मी या प्रोग्रामपासून सुरुवात केलेलं आहे की एक छोटासा उपाय तुम्हाला देणार, तो नक्कीच करा, जो स्पेशली सगळ्यांसाठी असेल. यानंतर माधुरी टिंबे, सर मुलीचं मन अभ्यासात लागत नाही, त्यासाठी उपाय करावे. मुलीसाठी बघा हे छानपैकी हे वापरू शकता. ह्याचं नाव आहे आपलं की गणेश विद्या रुद्राक्ष. हे विद्या रुद्राक्ष तुम्ही मागवा, याचा फायदा भरपूर आहे. आणि एज्युकेशन टॉवर हा अतिशय बेस्ट आहे, जो टेबलावरती ठेवायचा असतो. ऑफिसच्या नंबरला कॉल करून मागवा. रोहित सुतार, सर वॉशिंग मशीन घरात कोणत्या दिशेला? आग्नेय दक्षिणेला चालते, नैऋत्येला, ईशान्येला, वायव्येला, उत्तरेला शक्यतो नसावी. चला, प्रोग्रामच्या शेवटी आता दोन महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला अशा सांगतो आहे की मन शांत होण्यासाठी हे छानपैकी सलेनाईटचं ब्रेसलेट आहे, दिसते का आत तुम्हाला? हे सलेनाईटचं ब्रेसलेट मागवा आणि नजर दोष लागू नये यासाठी किंवा कुठल्याही पद्धतीच्या वाईट शक्तींपासून तुम्हाला स्वतःला प्रोटेक्ट करायचं आहे तर हा स्पेशल बघा हा जो स्टोन आहे सुलेमाने हकीक, तो ऑफिसमधनं मागवायची, अंगठी करून पेंडंट करून तुम्ही गळ्यात घालू शकता. तर चला आपण टिप्सकडे जाऊयात. वास्तू तथास्तूच्या टिप्स अशी आहे आणि मी तुम्हाला सांगतो, ही टिप्स मी आधीमधी केव्हाही सांगणार आहे, प्रोग्रामच्या शेवटी किंवा सुरुवातीला किंवा मधी नाही, कारण हा एपिसोड तुम्ही पूर्ण पाहणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, तुम्हाला आता ही महत्त्वाची टिप्स जी आहे यामध्ये तुमचं घर स्वच्छ, नीटनेटकं, सुंदर आणि घराचा ऑरा अतिशय पॉझिटिव्ह पाहिजे. घरामध्ये तुम्ही तुटलेल्या भिंती, पडलेल्या भिंती किंवा भिंतींना कलरच नाही आहे, रेघोट्या मारलेल्या आहेत, भिंतींना खिळे ठोकलेत, अशा अनेक गोष्टी जर काही घरात असतील तर त्याच्यामुळे तुम्हाला त्रास नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे लक्षात ठेवा, आपलं घर सुंदर असेल तर आपलं आयुष्य सुंदर होणार. तुम्ही घराला आनंदी ठेवा, तुमचं आयुष्य ते घर आनंदी नक्कीच करेल. टिप्स कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये टाका. शुभम भवतु आणि शुभ आशीर्वाद.